आळंदी देवाची येथे आयोजित भव्य कौटुंबिक सोहळ्यास उपस्थित राहून गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांनी महिला व नागरिकांशी सुसंवाद साधला. या प्रसंगी त्यांना माता भगिनींनी औक्षण करून राखी बांधली. तसेच आम्ही बहिणी कायम तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणार असल्याचा विश्वास त्यांना उपस्थित महिलांनी दिला. आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळ आयोजित या कौटुंबिक मेळाव्यास गंगाखेड मतदारसंघातील पुणे आणि आळंदी येथे वास्तव्यास असलेल्या हजारो लोकांनी उत्स्फूर्तपणे गर्दी केली होती. विशेष म्हणजे यावेळेस महिलांची संख्या लक्षणीय होती. कार्यक्रमाचे औचित्य साधून उपस्थित महिलांना सुबक आणि आकर्षक साडी चोळी आणि 5 किलो साखरेचे वाटप करण्यात आले. पुणे व आळंदी परिसरात राहणाऱ्या आपल्या लोकांसाठी हा आपुलकीचा स्नेह मेळावा अतिशय संवादात्मक ठरला. त्यातील गर्दी फारच बोलकी आणि कामाची पावती सांगणारी होती. यावेळी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील, युवा उद्योजक धनराज गवळी, मंदिर ट्रस्टी अजित वडगावकर, माजी नगराध्यक्ष बबनराव कुऱ्हाडे, माजी नगरसेविका वर्षाताई शिंदे यांच्यासह मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदारसंघातील सर्व स्थानिक रहिवासी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
मराठवाड्यातील ताज्या बातम्या व घडामोडीसाठी आमचे चॅनल DEVGIRI EXPRESS नक्की सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.